O W D C original waste decomposer याला नाव दिलं होतं. कृष्णचंद्रनजी यांचा काल अकस्मात निधन झालं, त्यांना हार्ट अटॅक आला असं सांगण्यात आलं. मुंबई ठिकाणी ते प्रवासावर असताना एक महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यात येऊन गेले. त्यांनी असे कल्चर केले होते की त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कल्चर घ्यायची गरज नव्हती पडणार. अनेक प्रकारचे कल्चर त्यांनी वे वेस्ट डिकम्पोजर तर त्यांनी दिलंच देशाला, पण त्यांनी एक असे कल्चर तयार केले ते की त्याच्यानंतर तुम्हाला कल्चर मल्टिप्लाय करायची आणि तिथंच शेतकऱ्यांना वापरायचे, असे कल्चर त्यांनी डेव्हलप केले. अकस्मात त्यांचा काल मृत्यू झाला हृदयविकाराने. हे त्यांचं योगदान आहे, त्यांनी वीस रुपयामध्ये उपलब्ध करून दिलं होतं. आज त्याची दीडशे किंमत जरी असली बाजारामध्ये तर त्यावेळेस त्यांनी वीस रुपयामध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना त्याचा अनेक लाभ झाला. जवळपास महाराष्ट्रासह पूर्ण भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेस्ट डिकम्पोजरची मागणी अधिक आहे. कारण काय, तर हा पंचगव्यापासून बनलेला एक घटक आहे. त्यांनी त्याच्यातले माय काही जीवाणू काढले होते, ते जीवाणू किती फास्ट डेव्हलप होते हे त्यांच्याकडं तयारी होती. तर अशा प्रकारचं वेस्ट डिकम्पोजर आपण घरी तयार कसं करायचं, तर वेस्ट डिकम्पोजर आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे, हे तुम्ही घेऊ शकता, त्याला मल्टिप्लाय पण करू शकतात. तुम्हाला वाटलं की नाही तर दोन तीन वेळेस नंतर आणून तुम्ही नवं आणून पुन्हा त्याला मल्टिप्लाय करू शकता. शंभर टक्के आपल्याला काय, आपलं जैविक निविष्ठा जे आहे ते जीवाणूचं अन्न आहे, पण त्याचे जीवाणू तर पाहिजे जमिनीमध्ये. ते मायक्रोब जे सत्तर लाखापर्यंत आज घटलेले आहे एक ग्राम मातीमध्ये, एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी दोन कोटी जीवाणू आपल्या एक ग्राम मातीमध्ये होते, आज ते घटून किती झाले तर ते सत्तर लाखापेक्षा पन्नास लाखापेक्षा कमी झाले. तर ते उत्पादन आपल्याला कुठून देणार? त्यात वापसा स्थितीच तयार होत नाही, ते नत्रच वरच्या लेअरमध्ये नत्रच जे आहे तिथपर्यंत पोहोचणारच नाही जोपर्यंत ती माती भुसभुशीत होणार नाही, त्याचे मूळ वाढी होणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला या विभिन्न प्रकारचे जीवाणूचे घटक आपल्याला जमिनीमध्ये वाढवावं लागेल आणि त्यासाठी मायक्रोज म्हणजे जीवाणूची जे मुख्य भूमिका राहील, तर त्यासाठी O W D C waste decomposer. आणि तुमचं जे कृषी वेस्ट आहे म्हणजे तो काडी कचरा आहे, तो काडी कचरा कुजवण्याकरता किंवा गांडुळांची संख्या वाढवण्याकरता हे वेस्ट डिकम्पोजरची भूमिका सगळ्यात मोठी, जीवामृतची भूमिका सगळ्यात मोठी आणि गोकृपामृतची भूमिका खूप मोठी. हे तिन्ही आपण निविष्ट आपल्या काय शेतामध्ये असावे. रिझल्ट आपल्याला सहा महिन्यांनी म्हणजे प्रत्येक पिकाला तर बघायलाच भेटन, पण त्याचा एक कालांतराने सहा महिने तुम्हाला ते सगळं स्पष्ट दिसन की मातीमध्ये झालेला बदल, त्याची चमक, त्याचा जो गंध आहे येणारा तो बदललेला आणि त्याचे गुणतत्व म्हणजे खनिज तत्व ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे मातीमधले, पण ते खनिज तत्वामध्ये काम करणारा जो मायक्रोब आहे तो घटलेला आहे, तो तो ते काम हे पूर्ण करणार. त्याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे गूळ. गूळ दोन किलो टाकायचं तुम्हाला, दोनशे लिटर पाणी, एक ओ डब्ल्यू डी सीचं वेस्ट डिकम्पोजरचं एक हे आणि गूळ असे दोनच घटक याच्यामध्ये, ओ डब्ल्यू डी सीचं कल्चर आणि गूळ. याला किती तीन दिवस ठेवायचं, सात दिवसानंतर तीन दिवसानंतर तुम्ही वापरायला सुरू करू शकता. जास्ती दिवस ठेवायचं, त्याच्यामध्ये फक्त आपण काय करतो दोनशे ते अडीचशे ग्राम गूळ टाकायचा. गूळ हा शक्यतो केमिकल विरहित असावा, केमिकलवाला नसावा, जेणेकरून आपले मायक्रोब चांगले डेव्हलप होतील. कारण कुठलाही जीवाणू जर डेव्हलप करायचा आहे तुम्हाला गूळ तिथं लागणार आहे, त्याच्यासाठी ग्लुकोज लागतं आणि ते फर्मंटचं फर्मंटचं काम करतं आणि त्याला ग्लुकोज द्यायचंही काम करतं, वाढवण्यासाठी मदत करतं. तर त्यामुळं आपण बी ताक घेत होतो आणि गूळ घेत होतो, हे आपल्या ज्या आहारामध्ये पहिलं दैनंदिन आहारामध्ये होतंच, तर हे आपल्या आहारामध्ये पण आलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या भू भूमी सुपोषणासाठी हे आवश्यक आहे. तर त्याच्यामुळं वेस्ट डिकम्पोजर अशा प्रकारे आपण घरी करून बंद करून नळ बंद करून तर भूमी सुपोषण ज्यावेळेस आपल्याला करायचं तर भूमी सुपोषणसाठी लागणारे विभिन्न प्रकारचे निविष्ठा त्याच्याबद्दल तिकडं तर माहिती दिलं जाईल, पण जे आपल्याला कल्चर करायचे ते वेस्ट डिकम्पोजर आणि गोकृपामृत, त्याचप्रमाणे जीवामृत.